बघा राहुल गांधी यांनी देशभरातल्या वृत्तपत्रात सर्व भाषातल्या ज्या भावना व्यक्त केल्या त्या त्यांनी आधी मांडलेल्या आहेत की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली चोरली लुटली दरोडे घातले हे सातत्यानं राहुल गांधी सांगतायत आम्हीही बोलत आहोत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या टोळ्यांचा विजय होऊ शकत नव्हता सहा महिन्यापूर्वी लोकसभा आम्ही जिंकल्यावर असं सहा महिन्यामध्ये काय घडलं की ज्याच्यामुळे तुम्हाला इतका मोठा विजय प्राप्त व्हावा एकतर्फी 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 हे लाडकी बहीण वगैरे हे सगळं ठीक आहे हा हे या आवरणाखाली तुम्ही ही निवडणूक हायजॅक केली मी तर नेहमी म्हणतोय की विधानसभेची निवडणूक झालीच नाही मी झाली त्याला निवडणूक म्हणत नाही राहुल गांधीने जे पाच मुद्दे उपस्थित केले आहेत ते वारंवार केलेले आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले आणि भारतातली लोकशाही ही मोदी शहा आणि फडणवीस यांच्यासारख्या नेत्यांनी कशी हायजॅक केली आहे लोकशाहीची मूल्य कशी पायदळी तुडवली आहे निवडणूक आयोगापासून त्या अनेक संस्था ज्या आहेत त्या कशा अस्वस्थ करून सोडलेल्या आहेत आता हे भा, भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की राहुल गांधी यांची विधानं खोटी आहेत किंवा राहुल गांधी खोटं बोलतात हे या देशामध्ये खोटं बोलण्याचा नोबेल पुरस्कार जर कोणाला द्यायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत नरेंद्र मोदी त्यांना द्यायला पाहिजे राहुल गांधी ही असामान्य व्यक्ती आहे राहुल गांधी ही संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती आहे लोकसभेचं विरोधी पक्ष नेत नेतेपद हे संवैधानिक पद आहे त्याच्यामुळे राहुल गांधींनी जी विधानं मांडलेली आहेत त्याला सुद्धा तेवढंच महत्व आहे विरोधी पक्षनेते म्हणून हे देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे आतापर्यंत आम्ही बोलत होतो पण देशातल्या किमान चौदा वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी लेख लिहावा ग्रंथ लिहावा नवी गीता लिहावी या विषयावर तुम्ही कसे जिंकलेले आहात तुम्ही एकनाथ शिंदे अजित पवार महाराष्ट्रात हे अख्या जगाला माहिती आहे भारतीय जनता पक्षाची ताकद त्याच्यात ता, इतकीच होती ते पंचवीस जागा जिंकू शकत नव्हते एकनाथ शिंदे दहा ते पंधरा जागा जिंकू शकत नव्हते फार तर आणि अजित पवार सुद्धा त्याच रेंजमध्ये असताना ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाला जागा वाटप केलं या लोकांनी निवडणूक आयोगाने केलं जागा वाटप मतल्या, के आहे की त्यांना एवढ्या त्यांना एवढ्या आणि त्यानुसार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या मतदान केंद्रावरती ज्याला सेटिंग म्हणतात राहुल गांधी ते केलेलं आहे राहुल गांधींच्या कालच्या लेखानं म्हणा कालच्या भूमिकेनं म्हणा फक्त महाराष्ट्रात नाही देशात नाही जगातल्या लोकशाही मानणाऱ्या अनेक देशामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि देशाच्या जनतेलाही कळलं आहे की नरेंद्र मोदी आणि कंपनी निवडणुका कशाप्रकारे जिंकते आहे हे स्पष्ट झालं द्यावं एकनाथ शिंदेचं काय तुम्ही त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं जर ते खरोखर बाळासाहेब ठाकरेंचे प्रेमी असतील की काय झाली चर्चा की त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं म्हणले बट्ट्या कट्ट्या काय करतात ते काय सांगतात आम्हाला तुम्ही हा किती खोटं बोलाल तुम्ही ठीक आहे तुम्ही किती खोटे आहात तुम्ही किती बकवास आहात तुम्ही किती भ्रष्ट आहात हे परवा सर्वोच्च न्यायालयाने तीन हजार कोटीचे तुमचे जे काय कमिशन बाजी होती त्याच्यावर जो हल्ला केला आहे त्याच्यात स्पष्ट होत आहे मी जे बोललो आहे ते शंभर टक्के सत्य मी त्याचा साक्षीदार आहे मला त्याच्यात पडायचं नाही तुम्ही जर लष्करी गणवेश घालून गणवे फिरलात तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल जी भारतीय न्याय संहिता आहे त्याच्यामध्ये काही जी कलम आहेत अंडर सेक्शन सो अँड सो तुम्ही लष्करी गणवेश वापरलात किंवा लष्करासंदर्भातलं काही साहित्य वापरलं पथकं वापरलीत फोटो काढून लष्करातल्या गणवेशातले फोटो तुम्ही पोस्टरवर लावले तर तुमच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन तुम्हाला साधारण तीन वर्षाची शिक्षा होऊ शकते इथे तर राजकीय कारणासाठी पंतप्रधानांचे गणवेशातले फोटो वापरले जाऊन फोट बिहार वगैरे जिथे निवडणूक आहेत तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक हे फोटो वापरतात भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असतील किंवा त्या त्या राज्याचे अध्यक्ष असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे जर तुम्ही सामान्य माणसांवरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल करता अशा प्रकारचा गणवेश फक्त तिन्ही सेना दलाचे प्रमुख वापरू शकतात जवान वापरू शकतात तुम्ही कसे वापरते आणि ते सुद्धा ऑपरेशन सिंधूर झाल्यावर ते सुद्धा ते काय ते एअरस्ट्राईक काय तरी केला होता त्यानंतर भारतीय जनता पक्ष निवणूक प्रचार मध्य सैनिकां गैरवापर करता है यह स्पष्ट होता है मैंने तो नहीं देखा कहा आर्टिकल है मैं राहुल गांधी का आर्टिकल जरूर पढ़ा है क्योंकि वो देश के सभी जनता तक वो आर्टिकल कल का पहुंच गया है राहुल गांधी ने जो लिखा है किस तरह से महाराष्ट्र का चुनाव विधानसभा का भारतीय जनता पार्टी ने हजैक किया चोरी किया ये हमने देखा है तो अब जवाब देना चाहिए चुनाव आयोग ने जवाब चुनाव आयोग ने देना चाहिए ना चुनाव आयोग जवाब नहीं दे पा रहा है भारतीय जनता पार्टी क्यों चुनाव जवाब दे रही है जो मुद्दे उपस्थित थी उसमें एक पार्टी है राहुल गांधी ने चुनाव आयोग को बनाया है पांच में से जो पांच मुद्दे है राहुल गांधी जी के उसमें से चुनाव आयोग के ऊपर सबसे बड़ा हमला है किस तरह से वो पैनल बदला दिया चुनाव आयोग का किस तरह से वोटर लिस्ट में गड़बड़ी की किस तरह से साठ लाख से ज्यादा वोटर्स अचानक आ गए ये सभी मुद्दे के बारे में देवेंद्र फडणवीस को सवाल नहीं पूछा है राहुल जी ने सवाल पूछा है चुनाव आयोग को और राहुल गांधी एक संविधानिक पद पर बैठी हुई व्यक्ति है देश में लीडर ऑफ अपोजिशन लोकसभा को संविधानिक दर्जा है तो राहुल गांधी जो बोल रहे हैं उनको एक दर्जा आया है प्राप्त हुआ है संविधानिक तो देवेंद्र फडणवीस का क्या संबंध है वो आर्टिकल आर्टिकल लिखे ग्रंथ लिखे गीता लिखे हा बडे बड़े, बड़े किताब लिखे कोई फायदा नहीं है आपका कोई पढ़ने वाला नहीं है आपके वो अंधभक्त पढ़ेगा ज्यादा से ज्यादा राहुल गांधी की आर्टिकल पूरे देश ने पढ़ा है जाना है और राहुल जी क्या कहना चाहते वो देश ने समझ लिया है बिहार इलेक्शन पे स्टेटमेंट महाराष्ट्र है महाराष्ट्र के पैटर्न लोगों ने बनाया लोकसभा में हम जीत गए पांच महीने में ऐसा क्या हो गया कि भारतीय जनता पार्टी और उनकी गैंग सिंधी गैंग अजीत पवार गैंग को इतना बड़ा बहुमत प्राप्त हुआ चुनाव में हार जीत होती है हम उससे कोई हमें तकलीफ नहीं है लोकतंत्र है लेकिन महाराष्ट्र में चुनाव हुआ ही नहीं है चुनाव हजैक किया चुनाव चोरी किया हा चुनाव के ऊपर डाका डाला चुनाव हुआ कहाँ है मुझे बताइए आप ऐसा चुनाव और ऐसे नतीजे आई नहीं सर ये बीजेपी को मालूम है इसलिए तो आग बबूले हो गए ना ये लोग राहुल गांधी जी के आर्टिकल के बाद ठीक से जवाब नहीं दे पा रहे और ये चुनाव आयोग की वकालत कर रहे देवेंद्र जी सर, सर भारत का अपमान है, है समझ नहीं आया जी सेवन में जहां राष्ट्रीय महीने डेढ़ महीने में बताया जा रहा है मार्च में बताया जा रहा है सात दिन पहले मोदी जी को इमेशन आ रहा है और मोदी भाग गए और जाएंगे जाना नहीं चाहिए ना ये देश का इंसल्ट है हम नहीं आएंगे अगर स्वाभिमान है तो आप कहेंगे मैं नहीं आऊंगा लेकिन इस देश का स्वाभिमान ये लोगों ने पूरी तरह से खत्म कर दिया पूरी तरह देश के प्रधानमंत्री को स्वाभिमान नहीं है देश के विदेश मंत्री को स्वाभिमान नहीं है अगर ये दोनों को स्वाभिमान नहीं है तो देश का स्वाभिमान कहां रहेगा कोई भी जाकर पचास बार बोल रहा है मोदी के बारे में मैंने रुक और रुकवाया और मोदी जी जवाब नहीं दे पा रहे पुतिन बोल रहा है और भी देश बोल रहे हैं जी सेवन को नहीं बुला पा रहे हैं पाकिस्तान को ताकत दे रहे हैं लोग सब मोदी बोल नहीं पा रहे मोदी आज की स्थिति में विश्व के सबसे डरे हुए नेता है मोदी जी को लगता है पूरा विश्व एक साथ होकर मुझे से बाहर कर था। दे चलिए